Hello guys, hi, welcome to my YouTube channel. रात्र झाली की ऑटोमॅटिकली माझा आवाज थोडासा कमी कमी होतो ना, आणि म्हणजे अशी दिवसाची मी कशी खुलून खुलून बोलते, पण रात्रीची मी अशी एकदम असं वाटतं मला कोणीतरी चुप केलं आहे, चुप चुप चुप. पण माहीत नाही माझा आवाज तो ऑटोमॅटिकली कमी होतो. माहीत नाही असं होतो. तर असं आहे. काय चाललं आहे, मला रात्री झोप नाही येत आहे, कारण की मी सकाळी खूप झोपा काढल्यात. मी माझे हसबंड जॉबला गेले 3 वाजता काहीतरी, आणि त्याच्यानंतर मग मी 5 वाजेपर्यंत झोपलेली. मी 2 वाजता जी झोपलेली ती डायरेक्ट 5 वाजता. आणि सकाळी पण, रात्री पण मी मला वाटतं 2 वाजता झोपलेली आणि सकाळी 11 वाजता उठली, आणि परत दुपारी मी 2 वाजता झोपली आणि 5 वाजता उठली. असं आहे. मच्छर फिरत आहे तिथे, मला चावायला येतात. ब्रेक घेतलेला मध्ये, वॉशरूमला गेलेली. तर कसं काय सांगत होते मी, हां मच्छरं फिरतात. रात्रीची व्हिडिओ बनवायची एक वेगळीच मजा असते ना. रात्री झोप नाही, असं वाटतं रात्रीचं काहीतरी काम करावं, काहीतरी जॉब करावं. कोण रात्रीचं काम देईल काय? काहीतरी कम्प्युटरवरती करायचं जॉब, काय असं भेटेल काय जॉब हे माहीत नाही. मी खूप सारे असे work from home job try केलेले, पण मला कोणते जेन्युइन जॉब नाही भेटले. कोण आधार कार्ड मागतं आहे तर कोण काय, कोण बोलतं आहे फॉर्म भरा, कोण काय तर कोण काय. मला अजूनपर्यंत जेन्युइन जॉब नाही भेटले काय. तर असे जॉब भेटले असते तर बरं झालं असतं, मग मी रात्रीची झोपलीच नसते. केलं असतं काहीतरी, मॅनेज केलं असतं. पैसे कमवायचे आहेत गाईस, पैसे. लग्न व्हायच्या अगोदर आहे ना, मला पैशाची किंमत नव्हती, खरं सांगते. काही बापाच्या पैशावरती ना, पप्पा म्हणून मागायचे पैसे, पप्पा द्या ना पैसे, पप्पा द्या ना पैसे. पप्पांच्या पैशावर होती, पण शॉपिंग जे होतं ना ते मी माझ्याच पैशाने करायची. म्हणजे मी जॉबला जायची तेव्हा. आणि मोस्टली कधी कधी सुट्टे मागायची पप्पांना रिक्षाला यायला जायला. आणि पण लहान होतं, पप्पांच्याच पैशांवरती डिपेंड होते. पप्पा हे पाहिजे, पप्पा ते पाहिजे. पण पप्पाने मला कधी नाही नाही बोलल्या, जे पाहिजे ते आणून दिलं. माझ्या पप्पाने माझं खूप खूप लाड केला, खूप लाड केला. मला इवन काम मला करायला कंटाळा यायचा तर माझ्या मम्मीला सांगायची तिला काय काम देऊ नको, आणि त्याच्यावरून पण राग व्हायचे माझ्या मम्मीला. Sorry mummy. तर खूप सहन केलं आहे माझ्या मम्मीनी, पप्पांनी. तर मला.
तर मग त्यांनी माझ्या चॉईसेसला पण आता मी माझ्या नवऱ्याला पसंत केलं आणि जेव्हा मी सांगितलं तेव्हा त्यांना तो आवडत नव्हता, पण नंतर मग त्यांनी माझ्या चॉईसला हां बोलले. मग त्यांनी माझ्या चॉईसेसची पण रिस्पेक्ट केली. आणि आहे माझे वडील खूप चांगले आहेत, माझी मम्मी खूप चांगली आहे, माझे भावंड तर एकदम छान आहेत. असे मी कधी कधी अशी बोलते आणि कोणत्या कोणत्या व्हिडिओमध्ये मी बोलते सगळे चेंज झाले, सगळं हे झालं. ते कसं असतं माहिती आहे? माहीत नाही कसं असतं. <laughs> माहीत नाही ॲक्च्युली, मला माहिती नाही. म्हणजे आपण कधी बोलतो की आपले आईबाप चांगले आहेत, कधी बोलतो नाही आहेत चांगले. I don't know. म्हणजे जसं असं वाटतं कुठेतरी आपल्याला, म्हणजे असं वाटतं सगळं चेंज झालेलं आहे लग्नानंतर. आणि ॲक्च्युली सगळ्यांचे नेचर चेंज होत असतील लग्नानंतर, I don't know. पण आज मी गेली ना माझ्या घरी, माझी मम्मी माझ्याशी बोलत नव्हती हां. एवढे दिवस भांडण झालेलं, म्हणजे मी बोललेलं पाठच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मम्मी बोलत नाही कशाच्या कारणावरून काय. मग कधी कधी ना गाईज आपण आपल्या आईशी बोलतो ना, लग्नानंतर आपण मस्करीत मस्करीत बोलतो आपल्या मम्मीशी. आणि मला माझी मम्मी ॲज अ म्हणजे माझी फ्रेंडच वाटते. पप्पांशी थोडं मला तसं फ्रेंडली व्यवहार नाही, कारण की मला भीती वाटते पप्पांची. ते थोडे स्ट्रिक्ट आहेत, म्हणजे थोडे स्ट्रिक्ट नाही, म्हणजे ते जसं बोलतात ना कोकनट वरून कडक आतून नरम, तसे माझे पप्पा आहेत. खूप लाड करतात. तर तसं आहे त्यांचं. तर माझी मम्मीशी आज मम्मी माझ्याशी बोलली खूप दिवसांनी आणि मग मला बोलून मग माझ्या पप्पाने मला विचारलं की तुला ते चहाचे ग्लास पाहिजेल काय? तर मी बोलले हां पाहिजे मला. तर मग मम्मी बोलले की घे, घेऊन जा. अशी ती स्टोरी होती चहाच्या ग्लासची. त्यांना माहिती आहे मी चहा पिते आणि खूप पिते. मला चहा गाईस खूप आवडतो आणि तो सोडवायचा. आणि मी ते हे पण घेतलेलं स्टिविया. ते स्टिविया तर कसे पित असतील बाबा. ते स्टिविया मला ना आवडला तो स्टिविया. मी स्टिविया घेऊन ठेवला आहे पण मला नाही आवडलं. मी का दाखवेन उद्या परवा कधीतरी दाखवेन त्याची बॉटल. स्टिविया पिला की मला असं वाटतं मी औषध खाते. त्याच्याबरोबर तर ते स्टिविया टाकून चहा चपाती तर पिऊच नाही शकत. त्यापेक्षा मी काय करते, मला चहा जर प्यायचा असेल तर मोस्टली आता काय करते माहिती आहे, तो बिस्किटचा पुडा भेटतो कोणता माहिती आहे, न्यूट्री चॉईसचा, त्याच्यामध्ये ना ऑरेंज फ्लेवर भेटतो. तर तो बिस्किटचा पुडा आणि दूध मिल्क ते मी पिते. आणि मिल्कचं प्रमाण थोडं कमी ठेवते. तर त्याच्यामुळे मला थोडंसं माहीत नाही, सध्या तरी माझ्या पोटाला प्रॉब्लेम नाही होत. ज्या दिवशी पोटाला प्रॉब्लेम झाला मग मी सोडून देईन ते पण खायचं. तर मिल्क आणि ते खाते मी. तो अख्खा बिस्किटचा पुडा संपवून टाकते गाईस मी.
मग वेट नाही वाढणार तर काय वाढणार? आणि मी बोलते वेट कमी करायचं आहे. गाईज, वेट तर कमी करायचंच आहे. काय पण बोला, बघू काय पण करायचं आहे. आता योगा क्लासेस जॉईन करणार आहे. उद्या परवापासून शायद मे बी योगा क्लासेस जॉईन करेन मी. आणि करायचंच आहे मला, स्ट्रेस फ्री व्हायचं आहे, अँझायटी फ्री व्हायचं आहे, लाईफमध्ये काहीतरी करायचं आहे. मला स्वतःचं स्कूल ओपन करायचं आहे, मोठं स्वप्न आहे. स्वतःचं कम्प्युटर क्लासेस ओपन करायचे आहेत. आणि माझ्या नवऱ्याला, माझा नवरा हॉटेल बिझनेसमध्ये आहे, त्याला ना एक असं हॉटेल ओपन करून द्यायचं आहे. अशी स्वप्न आहेत. आता बघू, जेवढी लाईफ आहे त्या लाईफमध्ये मी हे सगळे स्वप्न पूर्ण करू शकते की नाही करू शकत, बघू. आपण करायचं तर आता ट्युशनचं एक स्वप्न होतं की मला ट्युशन चालू करायचं आहे, ट्युशन चालू करायचं आहे. ते झालं, ट्युशन चालू झालं माझं. मग आता एक बोलतात ना मॅनिफेस्ट, मी सिरियल बघते पण आपण एक मॅनिफेस्टेशन करतो ना की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे, मी जेव्हा जेव्हा ना असं विचार करते खाण्याच्या बाबतीत, हां, जेव्हा जेव्हा मी सकाळपासून असं विचार करणार मला ना हे खाऊशी वाटलं, मला ते खाऊशी वाटलं, तर माझा नवरा किंवा माझे पप्पा किंवा कोणतरी घरी आणतंच. त्या दिवशी मला ना जलेबी सकाळी सकाळी माहीत नाही, मला जलेबीच खाऊशी वाटलेली, जलेबीच खाऊशी वाटलेली. आणि मग मी घरी गेली तर मी बघते तर जलेबी. पप्पा बोलतात हे का जलेबी? असं होतं खाण्याच्या बाबतीत. मी जे बोलते ना ते मला बोलतात ना मॅनिफेस्टेशनसारखं, ते भेटतं मला खाण्याच्या बाबतीत. म्हणजे मी असं आज बोलली ना की मला हे खाऊशी, म्हणजे एकदम मनापासून असं बोलले आज मला हे खाऊशी वाटलं. घरी पण ना जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं तेव्हा पप्पा जॉबला जायचे, तर मी असं बोलायची यार पप्पांनी हे आणायला पाहिजे, ते आणायला पाहिजे, मला हे खाऊशी वाटलं, मला ते खाऊशी वाटलं, तेच आणायचे पप्पा. मग मम्मी मला बोलायची तू पप्पांना फोन केलेलास काय, तू पप्पांना फोन केलेलास काय? मी बोलायची नाही यार मम्मी, काय माहिती. म्हणजे माझ्या पप्पांना समजून जायचं की मला काय पाहिजे ते. आणि माझ्या घरात कसं मीच सगळं मागते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. माझ्या भावंड नाही मागत, बिनलाजेची आहे. पण तरीसुद्धा माझे मम्मी पप्पा माझे हर एक लाड पूर्ण करतात, अजूनही करतात. हां, कधी कधी राग येतो, तर काय करणार, आपले मम्मी पप्पा आहेत. कधी कधी आमचं नाही पटत, बोलत नाही आम्ही, असं होतं. होतं सगळ्यांच्या आईबाबांसोबत होतं. हा व्हिडिओ तर खूप मोठा झाला. तर अजून काय काय शेअर करेन. लाईक करा, सपोर्ट करा. आणि तुमचे पण काय ड्रीम्स आहेत ते सांगा मला.
बस एवढंच बोलते. आता बघू, झोप आली तर झोपेन. उद्या बघू कुठेतरी बाहेर फिरायला जाईल, संडे ना. चला, good night, love love, bye.